तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक वजाबाकी यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, 3,89,529 मधून किती वजा केल्यास 1,10,009 येतील? 1 2,79,520, 2 2,79,250, 3 2,75,920, 4 2,79,500. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 2,79,520. आपण स्पष्टीकरण पाहूया. 3,89,529 वजा 1,10,009. बरोबर उत्तर खाली उत्तर येते. दोघांची आपण जर वजाबाकी केली तर खाली उत्तर येते 2,79,520. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न दुसरा, 75,90,001 वजा 69,90,000 बरोबर किती? 1 14 लक्ष, 2 4 लक्ष 1, 3 16,90,000, 4 6 लक्ष 1. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 6 लक्ष 1. स्पष्टीकरण पाहूया. 75,90,001 वजा 69,90,000 यांची जर आपण वजाबाकी केली दोघांची तर ती वजाबाकी येते 6 लक्ष 1. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, सर्वात लहान 6 अंकी संख्येतून किती वजा केल्यास 5 अंकी सर्वात मोठी विषम संख्या मिळेल? 1 1000, 2 1, 3 10,000, 4 9,000.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 1. स्पष्टीकरण पाहूया. 6 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे 1 लक्ष, म्हणजे 6 अंक घ्यायची, वजा 5 अंकी सर्वात मोठी विषम संख्या 99,999, म्हणजे 1 लाखामधून 99,999 हे वजा करायचे, जी वजाबाकी येते ती 1 येते त्याचं उत्तर, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न चौथा, श्रीकांतला 69,271ची गाडी खरेदी करायची आहे, तर अनघाला 32,999चा लॅपटॉप घ्यायचा आहे, तर अनघाला श्रीकांतपेक्षा किती कमी रक्कम लागेल? 1 36,722, 2 35,277, 3 36,272, 4 35,272. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 36,272. स्पष्टीकरण पाहूया. 69,271 वजाबाकी करायची 32,999 या दोघांची करायची वजाबाकी, ते उत्तर येते या ठिकाणी 36,272, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा, 6 2 3 ब्रॅकेट म्हणजे कंस 2 0 नंतर वजा 5,16,304 बरोबर 1,06,996. चौकटीत कोणता अंक येईल? 1 2 2 6 3 4 4 3. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 3. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 6 2 3 कंस 2 0 वजा 5,16,304, हे जे तुम्हाला जी संख्या दिसते 5,16,304 आणि खालचं जे उत्तर दिसते तुम्हाला 1,06,996, यांची करायची दोघांची बेरीज. बेरीज केली म्हणजे ती वरची संख्या दिसते आपल्याला, कंस असलेली ती संख्या दिसते. आपण बेरीज केली, समजा वरचे हे दिसतं तुम्हाला 4 आणि हे दिसतं 6, 4 आणि 6 10, 10 0 हातचाला 1, परत 9 9 1 10, 10 0 हातचाला 1, 9 आणि हे 3, 9 3 12, 12ने हातचा झाला तर 13, म्हणजे कंसाच्या ठिकाणी त्या ठिकाणी ते 3, म्हणजेच शतकस्थानी असलेले अंक 9 आणि 3 यांची बेरीज करून 12 आले, हातचा दिलेला 1 मिळून 13 झाले, म्हणून शतकस्थानी 3 हा अंक येईल, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न सहावा, स्टार आणि त्रिकोण या चिन्हांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? तुम्हाला जी संख्या दिसते बघा, 9 8 स्टार 3 8 8 वजा 4,23,541 आणि खाली त्याचं उत्तर आलेलं आहे 5 6 0 8 4 आणि त्रिकोण 1 3 7 2 3 3 3 4 7 4 4 9. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 4 7. आता या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 9 8 स्टार 3 8 8 वजा 4,23,541. हे जे तुम्हाला संख्या दिसते 4,23,541 आणि जी खालची जी त्रिकोणाची संख्या दिसते तुम्हाला, जे उत्तर आलेलं आहे 5,60,800 काहीतरी असणार ती संख्या. मग आपल्याला म्हणजे ही जी खालची संख्या दिसते तुम्हाला 5 6 0 8 4 आणि त्रिकोण, या त्रिकोणच्या जागी आपल्याला संख्या ओळखायची, म्हणून आपण ही त्रिकोणची असलेली संख्या आणि वरची जी संख्या आहे 4,23,541 या दोघांची जर बेरीज केली, म्हणजे आता बेरीज म्हणजे हा त्रिकोण आणि वरचा 1 आहे, म्हणजे वरच्या 8 मधून 1 वजा केले की त्रिकोणच्या ठिकाणी येते 7, म्हणजे त्रिकोणचं उत्तर येते या ठिकाणी 7. आणि स्टारचं उत्तर पाहूया, म्हणजे आज जी मधातली ही संख्या दिसते आणि खाली जी त्रिकोणाची संख्या दिसते या दोघांची करायची बेरीज, म्हणजे द्वितीय आता दशक स्थानचा अंक 4 आणि 4 8, वरती 8 आलेले पहा. नंतर 8 आणि 5, 8 आणि 5 13, 13 जे वरचे पहा, वरचे 3 आलेले बघा, आणि हातचा आला 1, हातचा आला 1, हे 0 आणि हे 3 आणि जो हातचा आलेला 1 3 आणि 1 4, अशा प्रकारे म्हणजे स्टारच्या जागी आपल्याला 4 लिहायला लागते, म्हणजेच त्रिकोण बरोबर 7, स्टार बरोबर 4, म्हणून बरोबर तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न सातवा, अतुलने 35,425 बिया आणि प्रशांतने 69,009 बिया जमवल्या, त्यापैकी 71,291 बियांची लागवड केल्यास किती बियांची लागवड करायची राहिली? 1 35,866, 2 33,143, 3 2,282, 4 12,282.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 33,143. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 35,425 अधिक 69,009 या दोघांची करायची बेरीज. ती बेरीज या ठिकाणी येते 1,04,434. यामधून वजा करायचे 71,291, त्यांची वजाबाकी येते 33,143. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न आठवा, 7,500 या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या मिळेल? 1 998, 2 7512, 3 6502, 4 7502. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 6502. स्पष्टीकरण पाहूया. तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या विचारली, तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या येईल 998. म्हणजे 7,500 मध्ये 7500 वजा 998 यांची वजाबाकी येते या ठिकाणी 6502. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नववा, 5 6 स्टार 4 5 वजा 3 स्टार 5 9 8 बरोबर 19,147. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? 1 6 2 5 3 7 4 4. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 7. स्पष्टीकरण पाहूया या ठिकाणी आपण. 5 6 स्टार 4 5 वजा 3 स्टार 5 9 8 या दोघांची करायची वजाबाकी. आज जी मधली जी संख्या दिसते तुम्हाला 3 स्टार 5 9 8 आणि जे खालचं उत्तर आलेलं आहे 19,147, यांची दोघांची जर बेरीज केली तर वरची संख्या येत असते. आता पहा, आपण जर एकक स्थानचा 8 घेतला, मधातला एकक स्थानचा 8 आणि खाली संख्या आहे 7, 7 आणि 8 7 आणि 7 14 आणि 1 15, उत्तर वरचे आले बघा 5, हातचाला 1 4. आता ही मधली संख्या 9 आणि खालची संख्या 4, 9 4 13 आणि हातचाला 1 14, म्हणजे 4 वरती आले. नंतर परत नंतर हे मधातले शतक स्थानचा अंक 5 आणि खालचा शतक स्थानचा अंक 1, 5 आणि 1 6 आणि हातचा आला 1 7, म्हणून त्या स्टारच्या ठिकाणी आपल्याला 7 घ्यावं लागतील. आता पुढचा जो स्टार आहे मग 9, 9 आणि 7 हे जर आपण मिळवले 9 7 16, 16 6 हातचा आला 1, 5 3 आणि 1 4 आणि 5, म्हणजे अशा प्रकारे जे स्टारच्या जागी आपल्याला 7 हा अंक ठेवावा लागेल. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दहावा, 8000तून किती वजा करावे म्हणजेच 4945 वजा 1445 यांच्या वजाबाकी इतके उत्तर येईल. 1 4500, 2 2500, 3 5000, 4 3500. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 4500. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. ही जी वजाबाकी दिली होती आपल्याला 4945 वजा 1445 या दोघांची करायची वजाबाकी, ती वजाबाकी येते बघा 3500. आता 8000, 8000तून 3500 वजा करायचे तर ते त्याचं उत्तर येते बघा 4500. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. Thank you.